नमस्कार, श्री स्वामी समर्थ shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. असे म्हणले जाते की जोपर्यंत आपल्या पाठीवर एखाद्या गुरूंचा हात नसेल तोपर्यंत मग आपल्याला चांगला मार्ग सापडत नाही. त्याचप्रमाणे काहींना आईंचा आई म्हणून गुरु मानतात, मग त्यामुळे मग आईचा आधार असतो, वडिलांचा असतो, काही मुलांना बहिणींचा आधार असतो. त्या त्याचप्रमाणे आपल्याला जे स्वामी भक्ती करतात त्यांना स्वामींचा आधार आहे आणि जे श्री गुरुदेव दत्त यांची भक्ती करतात यांना गुरु मानतात. त्यामुळं सगळ्यांचा गुरु एकच असेल असं नाही आहे. जे ते आपापल्या श्रद्धेनुसार भक्तीनुसार आपापल्या देवांना गुरु मानतात. तसेच मग त्यामुळं आपल्या हा श्री स्वामी समर्थ हे ज्यांचे गुरु आहेत त्यांचा मग दहा एप्रिल दोन हजार चोवीस ह्या दिवशी मग प्रकट दिवस आहे. ते कसे प्रकट झाले, त्यांचा कसा जन्म झाला, हा दिवस त्या दिवशी मग साजरा केला जातो. त्यामुळे मग बऱ्याच ताई किंवा दादा त्या ज्यांना जसं शक्य होतं तशी ती सेवा करतात. काही जण एकवीस दिवस पारायण करतात, म्हणजे सलग एकवीस दिवस दररोज एक अध्याय वाचणे श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथीचा. म्हणजे अजून काही महिला अकरा माळी जप करतात संकल्प करून किंवा तारक मंत्र म्हणतात. ज्यांना जे शक्य होतं, जशी सेवा करता येते स्वामींसाठी तेवढी सेवा मग ज्यांना ज्यां जे जे स्वामींचे भक्त आहेत, ज्यांना ज्यांना स्वामींबद्दल माहिती आहे, श्रद्धा आहे, विश्वास आहे, ते आपल्या पद्धतीने जेवढी सेवा करता येईल तेवढी सेवा करतात. त्याचप्रमाणे मग अशी पण एक सेवा आहे की जे गुरुचरित्र, जे श्री गुरुदेव दत्त आहेत त्यांचं गुरुचरित्र ते पारायण सात दिवसाचं असतं. बरेच जण दत्त जयंतीच्या वेळेस करतात, पण त्यावेळेस जर एखाद्यांचं राहिलं असेल दत्त जयंतीला पारायण, तर आत्ता तुम्ही स्वामी प्रकट दिनाच्या सात दिवस अगोदर तुम्ही हे पारायण चालू करू शकता. काय होतं, बऱ्याच महिलांना दत्त जयंती असेल किंवा स्वामींचा प्रकट दिवस असेल हे पारायण करायला जमत नसेल, मासिक धर्म असतो महिलांना किंवा पुरुषांना काही घरगुती अडचण असते, त्यामुळं मग जर जमत नसेल तर मग आत पारायण पण तुम्हाला शक्य होत नसेल तर तुम्ही एकवीस मार्चपासून दहा एप्रिलपर्यंत गुरुचरित्राचा जो अठरावा अध्याय अध्याय आहे ना तो अध्याय वाचायचा आहे. दररोज एक अठरावा अध्याय वाचन करायचा आहे. स्वामींचा प्रकट दिवस आहे ना दहा एप्रिलला, तोपर्यंत म्हणजे अठरावाच अध्याय का असं म्हटलं जाईल, कारण की गुरुचरित्रामध्ये एकूण त्रेपन्न अध्याय आहेत, तर त्यातला मग अठरावा अध्याय आपल्याला वाचन करायचं आहे. कारण की त्यामध्ये असं आहे त्या अध्यायामध्ये की ब्राह्मणाचे म्हणजे दारिद्र्य घालवते. हा अध्याय जर तुम्ही एकवीस दिवस किंवा अकरा दिवस किंवा सात दिवस जर सलग वाचन केलं तर तुमचे दारिद्र्य घालवू शकते, असं ह्या अध्यायामध्ये दिलेलं आहे. आता बऱ्याच ताईंना किंवा दादांना माहिती नसेल की गुरुचरित्र पोथी कुठे भेटती आणि ते पारायण कसं करायचं. त्यामुळे मग जर तुम्हाला पारायण जरी शक्य होत नसेल तर पूर्ण पोथी पण घेण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला जर अठरावा अध्यायच वाचन करायचं असेल दररोज तर फक्त अठरावा अध्यायाचंच छोटंसं पुस्तक पण भेटू शकतं तुम्हाला. तुमच्या जवळ कुठं देवाचं ठिकाण असेल किंवा स्वामींचं मठ असेल, मंदिर असेल किंवा दत्तांचं मंदिर असेल, अशा ठिकाणी तुम्हाला मग अठरावा अध्यायाचं पुस्तक पण भेटन. मग ते पुस्तक तुम्ही घरी घेऊन येऊन वाचन करू शकता. किंवा मग तुम्हाला वाचन करायचं असेल अठरावाचा अध्याय तर तुम्ही असं करा किंवा एखाद्याकडे पुस्तक असेल तर ते पुस्तक आणून वाचन करा. असं करू नका, कारण कारण तुम्ही जे सेवा करता, जे भक्ती करता, अकरा दिवस किंवा एकवीस दिवस, सात दिवस जे वाचन करता स्वामींपुढे बसून, तर ते फक्त ते पुस्तक पण तुमच्या घरीच असलं पाहिजे. त्यामुळे इतरांचं पुस्तक घेऊन वाचन करू नका. जर तुम्हाला तुमच्या जवळपास जरी पुस्तक नाही भेटलं तर मग तुम्ही मोबाईल असेल तुमच्याकडे तर मोबाईलमध्ये पण अठरावा अध्याय आहे, ह्याच चॅनलवर अठरावा अध्याय पूर्ण आहे, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. अठरावा अध्यायाचा पूर्ण वाचन केलेला व्हिडिओ आहे, तर तुम्ही तो फक्त ऐकण्यासाठी जरी लावलात एकवीस दिवस किंवा अकरा दिवस तरी मग चालेल. त्यासाठी मग पुस्तकच पाहिजे याची पण आवश्यकता नाही. तर बऱ्याच महिलांना असं वाटेल की ताई मग पूजा वगैरे मांडायची का, जर एकवीस दिवस आम्हाला फक्त अठरावा अध्याय वाचन करायचं आहे किंवा अकरा दिवस वाचन करायचं आहे, तर तसं काही नाही आहे, पूजा वगैरे मांडायची नाही आहे. ज्यावेळेस तुम्ही सकाळची देवपूजा कराल ना त्यावेळेस मग तुम्ही देवपूजा वगैरे झाल्यावर त्यावेळेस मग तुम्ही तो अध्याय वाचू शकता. तुम्हाला जर शक्य होत असेल तर फक्त सकाळीच दोन टाइम वाचू शकता, सकाळी आणि संध्याकाळी. जर नसेनच शक्य होत, काही महिला बाहेर कामासाठी असतात, काही दादांना ऑफिसला वगैरे जायला लागतं, घरगुती कामं असतात, त्यामुळे जर जमत नसेल तर तुम्ही फक्त एक वेळ एक वेळा तरी अठरावा अध्याय वाचला तरी चालेल. आणि जर तुम्हाला एकवीस दिवस वाचन करायचं असेल सलग तर तुम्हाला मग एकवीस मार्चपासूनच चालू करायला लागेल, म्हणजे दहा एप्रिलपर्यंत एकवीस दिवस होतील. आणि मग तुम्हाला सात दिवस अगोदर जर चालू करायचं असेल तर मग तुम्ही दहा तारखेच्या अगोदर सात दिवस चालू करू शकता. तर आता बऱ्याच महिलांचं काय होईल की ताई आमचा मासिक धर्म जर मध्येच आला तर मग आम्ही काय करायचं, वाचन बंद करायचं का? तर मग त्यासाठी अगोदरच आपली तारीख आपल्याला माहिती असते, त्यामुळं ज्यावेळेस तारीख आपली संपन तिथून पुढं मग तुम्ही वाचन करू शकता. तुम्हाला पाच दिवस जरी भेटले तरी मग तुम्ही पाच दिवस पण वाचन करू शकता. आणि त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही गुरुचरित्राचा अठरावा अध्याय वाचत वाचन करत असाल ना, त्यावेळेस दररोज सकाळ संध्याकाळ आरती करायची श्री गुरुदेव दत्तांची, स्वामींची, ज्या दिवशी तुम्ही वाचन करायला सुरुवात केलं त्या दिवशी. आणि तारक मंत्र म्हणायचं आहे तुम्हाला आणि श्री स्वामी समर्थांचा अकरा माळी जप करायचा आहे. तर ह्या ज्या एवढ्या सेवा आहेत ना, ह्या सगळ्या सेवांपैकी ना स्वामींना सगळ्यात जास्त जर काय आवडत असेल तर ते फक्त नामस्मरण सगळ्यात जास्त स्वामींना आवडतं. तुमच्याकडून पारायण किंवा एखादा अध्याय वाचन करणं किंवा काहीच जरी जमत नसेल तारक मंत्र, तर तुम्ही फक्त जपमाळ जरी नसेल तरी फक्त स्वामी नामांचा जप करा. अकरा दिवस करा, सात दिवस करा किंवा पाच दिवस करा, ते सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.